श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जी घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत कशी आहे, ओटी कशी भरायची आहे, ओटी भरताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. तर नवरात्रीमध्ये एकदा तरी आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची असते, आपल्या कुलदेवीचा कुळाचार हा करायचा असतो. तर पहा, आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे, कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ओटी भरताना ही एक वस्तू आपल्याला ओटीमध्ये टाकायचीच आहे आणि ती ओट वस्तू कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये आपल्या कुलदेवीचं जे बी नाव असेल तर ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर पहा, नवरात्रीमध्ये आपल्या जी कुलदेवी आहे तर तिचा कुळाचार कुलधर्म करायचा असतो. तर पहा, बरेच जण शारदीय नवरात्रामध्ये ह्या गोष्टी करत असतात, परंतु चा शारदीय नवरात्र जेवढी आपल्याला महत्त्वाची आहे तेवढीच आपल्याला ही चैत्र नवरात्र देखील महत्त्वाची मानली जाते. जरी तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये घटस्थापना करत नसाल तरीसुद्धा काही हरकत नाही, परंतु आपल्या कुलदेवीचा कुळाचार, कुलदेवीची सेवा, पूजा, उपासना, ओटी तुम्हाला भरायची आहे. तर कुलदेवीची ओटी भरताना तुम्ही कुलदेवीच्या फोटोसमोर ही ओटी भरू शकता किंवा मग तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर त्या घटासमोर तुम्हाला कुलदेवीची ओटीही भरायची आहे. यावर्षी ही नवरात्री जी आहे तर ती नऊ दिवसाची नसून आठ दिवसांची आहे. या नवरात्रीमध्ये मंगळवार, पंचमी, शुक्रवार हे जे दिवस आहेत तर या दिवशी ओटी तुम्हाला भरायची आहे. सांगितल्याप्रमाणे या दिवसांमध्ये जर तुम्हाला ओटी भरणं शक्य नसेल तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी ही भरू शकता. तर कुलदेवीची ओटी तुमचं लग्न झालेलं असेल तरी तुम्ही भरू शकता किंवा तुम्ही विधवा झालेला असाल तरीसुद्धा तुम्ही भरू शकता, सुवासीन असाल तरी भरू शकता, लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही देवीची ओटी ही भरू शकता. असं काही नाही की कोणती स्त्रीने ओटी भरली पाहिजे किंवा कोणत्या स्त्रीने ओटी नाही भरली पाहिजे असं अजिबात नाही. तर देवीची ओटी कशी भरायची आहे आणि कुणी भरायची आहे याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर गरोदर महिलांनी देवीची ओटी भरावी का याबद्दलची माहिती देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर तुम्ही ओटी भरताना तुमच्या यथाशक्तीनुसार ओटी भरायची आहे. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला देवीची ओटी भरताना खणा नारळाने देवीची ओटी भरायची असते.
नारळ घेताना नारळामध्ये पाणी भरलेलं असावं. त्याचबरोबर खणाची खण म्हणजे काय, खणाची साडी तुम्हाला घ्यायची आहे. खणाची साडी घेता नाही आली तर फक्त तुम्ही ब्लाऊज पीस असेल त्याने सुद्धा ओटी भरू शकता. जर तुमच्याकडे नऊवारी साडी असेल, म्हणजे नऊवारी साडी तुम्ही जर देवीची ओटी भरण्यासाठी घेतलेली असेल तर तुम्ही नऊवारी साडीने सुद्धा देवीची ओटी भरली जाते. त्याचबरोबर सहावारी साडी घेऊ शकता किंवा मग साधा ब्लाऊज पीस जरी तुम्ही ओटी भरण्यासाठी घेतला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर देवीची साडी निवडताना सुती किंवा रेशमी असावी, कारण देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ह्या सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये जास्त असतात. सुती साडी किंवा रेशमी असलेली साडी तुम्ही घेऊ शकता किंवा खणाची साडीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर खणाची किंवा रेशीम साडी किंवा सुती साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही साधा ब्लाऊज पीस देखील या ओटी भरण्यासाठी वापरू शकता. साडी घेताना तुम्हाला जर कुणी साडी दिलेली असेल आणि ती घरात पडलेली आहे आणि ती साडी तुम्हाला देवीच्या ओटी भरण्यासाठी वापरायची असेल तर अजिबात असं करू नका. ती साडी अजिबात तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी वापरू नका. तुम्हाला नवीनच साडी घेऊन यायची आहे. आणि पहा, जर तुमच्याकडे साडी नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा देखील देवीच्या ओटी भरण्यासाठी वापरू शकता. परंतु तुम्हाला नेसलेली साडी किंवा तुमच्या ओटीमध्ये आलेली साडी जरी असली तरीसुद्धा तुम्हाला ती साडी देवीची ओटी भरण्यासाठी वापरायची नाही. त्याचबरोबर नारळ हा पाण्याने भरलेला स्वखर्चाने आणावा आणि तो नारळ तुम्हाला त्या देवीच्या ओटीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावे. त्याचबरोबर एखादा गजरा किंवा फूल तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे अकरा, एकावन्न, एकवीस जसे पैसे तुम्हाला ठेवता येतील त्या पद्धतीने तुम्हाला पैसे हे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड यासारख्या वस्तू देखील आपल्याला ओटीमध्ये घालायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर पाच फळं जे असतात तर ते पाच फळं आपल्याला देवीच्या ओटीमध्ये ठेवायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही देवीच्या सोळा शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्ही या ओटीमध्ये ठेवू शकता. या वस्तूमध्ये कंगवा, नेलपेंट, त्याचबरोबर बांगड्या, मंगळसूत्र, बिछवे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सोळा शिंगाराच्या वस्तू ह्या असतात. त्याचबरोबर एका कागदामध्ये हळद कुंकू तुम्हाला बांधायचं आहे आणि ते सुद्धा ओटीमध्ये ठेवायचं आहे. एका स्टीलच्या ताटामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि देवीची ओटी अशा पद्धतीने तयार करायची आहे. जर तुम्ही स्टीलच्या ताटामध्येच ह्या वस्तू ठेवायच्या आहेत, इतर कोणत्याही धातूच्या ताटामध्ये तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या नाही. तर सर्वप्रथम ताटामध्ये साडी, ब्लाऊज पीस, नारळ ह्या सर्व वस्तू ज्या सांगितल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. हळद कुंकू तिथे वाहायचं आहे आणि कुलदेवीची जी काही मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा मग तुम्ही घट बसवलेला असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला एक तु तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर हे ताट तुम्हाला हातात घेऊन डोळे बंद करून तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे. त्यानंतर ही ओ ताट जे आहे तुमच्या छातीला लावायचं आहे आणि कुलदेवीला सांगायचं आहे की मी तुमच्या मूळस्थानी येऊ शकत नाही, इथूनच मी तुझी ओटी भरत आहे. त्यानंतर देवीला ही ओटी तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तीन वेळा उतरवायची आहे आणि तुम्हाला तीन वेळा तुमच्या छातीपाशी घेऊन जायचे आहे आणि देव देवीपाशी ठेवायची आहे. अशा पद्धतीने देवीची ओटी तुम्हाला भरायची आहे आणि माझ्या कुळाचं रक्षण कर, माझ्या कुळाचं मुलांना कुटुंबाला सुखी ठेव असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ज्या वेळेस मी मूळस्थानी येईन त्यावेळेस ही ओटी तिथे घेऊन येईन असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने देवीची ओटी तुम्हाला मनोभावे भरायची आहे आणि देवीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी ही भरायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.